कुडाळ-मालवण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची ठरली आहे. विद्यमान आमदार असलेले vaibhav naik आणि माजी खासदार असलेले nilesh rane यांच्यात थेट लढत झाली. या हाय व्होल्टेज लढतीकडे फक्त सिंधुदुर्गच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या लढतीचे मुख्य मुद्दे आणि निवडणुकीचं समीकरण समजून घेऊया. nilesh rane यांनी या निवडणुकीत बाजी मारण्याचा निर्धार केलाय. वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी ते मैदानात उतरले. त्यांनी मागील काही वर्षांपासून मतदारसंघात जोरदार पक्षबांधणी केली होती आणि लाडकी बहीण योजना राबवून देखील ते मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. तर दुसरीकडे vaibhav naik यांचा जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे. दोन वेळा आमदार राहिल्यामुळे त्यांची लोकांमध्ये पकड चांगली मानली जाते. मात्र शिवसेनेतील फुटीरतेचा फटका त्यांना मोठ्या प्रमाणात बसू शकतो. शिवसेनेत पडलेली फूट आणि पक्षात झालेले बदल. या निवडणुकीत शिवसेनेतील फूट अत्यंत निर्णायक ठरू शकते. nilesh rane यांनी भाजपमधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला, तिकीट मिळवलं. हा पक्षबदल निवडणुकीचं समीकरण बदलवू शकतो. मालवण कुडाळ मतदारसंघात मच्छीमारांचे प्रश्न, रस्त्यांची दुर्दशा, बागायतदारांचे प्रश्न हे सर्व मुद्दे मतदारांच्या निर्णयावर प्रभाव टाकू शकतात. दोन हजार चौदा मध्ये vaibhav naik यांनी narayan rane यांचा पराभव केला होता. त्यामुळे यंदा राणे कुटुंबाचा वचपा निघणार का याची उत्सुकता देखील सर्वांना लागली आहे. कुडाळ-मालवण विधानसभा लढत ही फक्त दोन नेत्यांची नाही, तर दोन राजकीय कुटुंबाची प्रतिष्ठा आणि शिवसेनेच्या अंतर्गत संघर्षाची परीक्षा आहे. nilesh rane यांना भाजप शिवसेना गटाचं पाठबळ आहे, तर vaibhav naik यांचा जनसंपर्क त्यांची ताकद आहे. शेवटी मतदारसंघाच्या प्रश्नांना उत्तर देणारा उमेदवारच बाजी मारेल. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल विजयी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर अपडेट राहण्यासाठी आमच्या Civic Mirrorच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.